अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे आणि या काळामध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची सगळ्यात जास्तीत जास्त सेवा करायची असते, कारण की ती सूक्ष्म रूपामध्ये या चराचरात व्यापून असते. देवी तत्व पृथ्वीतलावर या काळामध्ये खूप जास्त प्रमाणात असतं आणि हे तत्व आपल्यामध्ये सामील व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर आपल्याकडनं आपल्या कुलदेवी सेवा जास्तीत जास्त घडलीच पाहिजे. बघा, आणि आता कुळाचार म्हणजेच आपल्या कुलदेवीची सेवा जी आपल्याला या नवरात्रीमध्ये करायची आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेच की कुलदेवी सेवा आपल्याकडनं जर घडत नसेल, आपल्याकडनं कुळाचार घडत नसेल तर आपल्याला कोणत्या परिणामांना सामोरे जावं लागतं. आपल्या जीवनामध्ये खूप अडचणी येतात, संकट येतात, दुःख येतात आणि हे सगळे येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर आपल्याकडनं आपल्या गुरूंची, आपल्या गुरूंसोबत आपल्या कुलदेवीची आणि पितांची सेवा घडलीच पाहिजे, लक्षात घ्या. आणि जेव्हा या सगळ्यांच्या सेवा आपल्याकडनं घडतात तेव्हा आपल्या जीवनातल्या बऱ्याचशा अडचणी, संकट, दुःख हे दूर होऊन जातात. बघा, खूप पगार आहे पण पैसा टिकत नाही, सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहे पण संतती होत नाही, शैक्षणिक अडचणी येतात किंवा घरात वादविवाद आहे, पतीला बाहेरचा नाद आहे, व्यसन आहे, ह्या सगळे काही अडचणी येतात ना ते फक्त आणि फक्त आपल्याकडनं कुलदेवीची सेवा घडत नसते म्हणून येत असतात. म्हणूनच आपल्याकडनं कुळाचार घडलाच पाहिजे, आपल्या कुलदेवी सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. कुलदेवी ही आपली आई आहे, ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते आणि तिची सेवा जर आपण करत असू तर तेव्हा आपल्यावर तिचं कृपाछत्र टिकून राहतं आणि त्यामुळे आपल्या जीवनातल्या बऱ्याचशा अडचणी या दूर होत असतात. ती आपलं वेळोवेळी रक्षणसुद्धा करत असते, लक्षात घ्या. म्हणून तिची सेवा आपल्याला करायची असते. आणि नवरात्र हा काळ इतका सुंदर आहे ना आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी, तर या काळामध्ये तुम्ही जितकी सेवा कराल तितकं फळ तुम्हाला मिळणार आहे. म्हणूनच हा काळ, या काळात आपल्याला आपल्या आई भगवतीची सेवा करायची आहे आणि कोणीही ही संधी मिस करू नका. तर बघा, आपल्या कुलदेवीची सगळ्यात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, तुम्ही हा पाठ करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ कसे करावे, काय करावे, किती करावे, नियम अटी कोणते आहेत याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे, जर तुम्ही बघितला नसेल तर अवश्य बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. आता बघा, बऱ्याच जणांना लहान मुले असतात, लहान बाळ आहे किंवा काहींना बाहेरगावी जॉबला जावं लागतं किंवा कोणत्याही कामामुळे आम्हाला हे पाठ करणं शक्य होणार नाही. मग अशी कोणती सेवा आहे की ज्यामुळे आम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच फळ मिळेल? तर हो, अशी एक सेवा आहे, ती म्हणजे सिध्द कुंजीका स्तोत्र. या स्तोत्राबद्दल मी तुम्हाला अनेक वेळेस सांगितलेलं आहे.
बरेच जण हे स्तोत्र नित्यसेवेमध्ये पठण करतात, त्यांना याचा अनुभव आहे. बघा, सिध्द कुंजीका स्तोत्र म्हणजे याच्याची गुरुकिल्ली आहे. हे स्तोत्र भगवान शंकरांनी माता पार्वतीला म्हटलं होतं. सिध्द कुंजीका स्तोत्र हे इतकं प्रभावी आहे ना की या स्तोत्रामध्ये पण असा उल्लेख आहे की जो कोणी सिध्द कुंजीका स्तोत्र म्हणेल, जो कोणी याचे पाठ करेल त्याला दुर्गा सप्तशती पाठाचंच फळ मिळणार आहे. म्हणूनच लक्षात घ्या, जर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायचे असेल पण वेळ मिळत नसेल किंवा तुमच्याकडनं ते होणार नसेल, पण तुम्हाला त्या पाठाचंच फळ हवं असेल तर तुम्ही सिध्द कुंजीका स्तोत्र म्हणू शकता. आता सिध्द कुंजीका स्तोत्र कसं म्हणावं ते बघा. सिध्द कुंजीका स्तोत्र फक्त एकदा म्हणावं आणि झालं असं होत नाही. बघा, जे दुर्गा सप्तशती पाठ करणार आहेत त्यांनी एकदा सिध्द कुंजीका स्तोत्र म्हणायचंच आहे, तरच तुम्हाला त्याचं संपूर्ण फळ मिळणार आहे. पण जे फक्त सिध्द कुंजीका स्तोत्र म्हणणार आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला 11 पाठ याचे करायचे आहेत. आता 11 पाठ करणं म्हणजे काय बघा, तर तुम्हाला हे स्तोत्र 11 वेळेस म्हणायचं आहे, म्हणजे तुमचे 11 पाठ होतील. हे पूर्ण स्तोत्र तुम्हाला 11 वेळेस म्हणायचं आहे. आता तुम्ही जेव्हा 11 पाठ याचे कराल, म्हणजे 11 वेळेस तुम्ही हे सिध्द कुंजीका स्तोत्र म्हणाल, तेव्हा तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई मी 1 वेळेस म्हणू का किंवा 2 वेळेस म्हणू का, 3 वेळेस म्हणू का? बघा, तुम्ही म्हणू शकता, पण जर तुम्हाला जास्तीत जास्त फळ हवं असेल, आता बघा, जेव्हा आपण फळाची अपेक्षा खूप करतो त्या मानाने आपण सेवा खूप कमी प्रमाणात करतो, म्हणून आपल्या फळाची अपेक्षा आपल्या जितकी आहे ना तितकी सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे. आपल्याला खूप वाटतं की स्वामींनी मला हे द्यावं, किंवा आपण जर आता कुलदेवी सेवा करणार असेल तर माझ्या आई भगवतीने मला हे द्यावं ते द्यावं, आपल्याला आपल्या भगवंताकडनं खूप अपेक्षा असतात. मग तशी सेवासुद्धा आपल्याकडनं त्यांची घडली पाहिजे, लक्षात घ्या. त्यासाठीच तुम्हाला हे 9 दिवस रोज 11 वेळेस सिध्द कुंजीका स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता बघा, सिध्द कुंजीका स्तोत्राचं किती पाठ केल्याने तुम्हाला काय फळ मिळतं ते तुम्हाला सांगते. तुम्हाला जर ज्ञानप्राप्तीसाठी हे पाठ करायचे असेल, तुम्ही 5 वेळेस रोज याचं पठण करायचं आहे. रोज 5 वेळेस तुम्हाला सिध्द कुंजीका स्तोत्र म्हणायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ज्ञानप्राप्ती होते. संपत्ती प्राप्तीसाठी तुम्हाला याचे 9 पाठ करायचे आहेत, म्हणजे 9 वेळेस रोज हे स्तोत्र तुम्हाला 9 दिवस म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे नोकरी प्राप्तीसाठी, शत्रूपासून हानी असेल किंवा शत्रू त्रास देत असेल त्यासाठी तुम्हाला 11 वेळेस हे स्तोत्र रोज म्हणायचं आहे. तुम्हाला 11 पाठ याचे करायचे आहेत. तुम्हाला समजलं असेल, एक पाठ म्हणजे हे संपूर्ण स्तोत्र तुम्हाला एकदा वाचायचं आहे. आता हे स्तोत्र इतकं म्हणजे काही मोठं नाही आहे, फक्त 1.5 ते 2 मिनटं तुम्हाला स्तोत्र म्हणायला लागतात. ज्यांचं पाठ आहे, जे रोज हे स्तोत्र नित्यसेवेमध्ये म्हणतात त्यांचं बऱ्यापैकी पाठ असेलच, त्यांना फक्त 2 मिनिटांच्या आत त्यांचं हे स्तोत्र म्हणून होतं एक वेळेस. तुम्हाला 11 वेळेस म्हणायला तुम्ही जर गेला तर तुम्हाला 15 मिनिटं भरपूर झाली. 15 मिनिटाच्या आत तुमची ही सेवा पूर्ण करून होते. तुम्ही नक्कीच हे या स्तोत्राचे 11 पाठ 9 दिवस करून बघा. तुम्ही संकल्प करून सुद्धा ही सेवा करू शकता जर तुम्ही संकल्प करून ही सेवा करणार असाल तर तुम्हाला एका बैठकीतच 11 वेळेस हे स्तोत्र रोज म्हणायचं आहे, लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी संकल्प करणार नाही तर तुम्ही टप्प्याटप्प्याने जरी हे स्तोत्र म्हटलं 11 वेळेस रोज, म्हणजे सकाळी 5 वेळेस म्हणा, संध्याकाळी 6 वेळेस म्हणा, असं तरीसुद्धा चालणार आहे, लक्षात घ्या. पण आपल्याकडनं आपल्या कुलदेवी सेवा काही ना काहीतरी घडली पाहिजे यासाठी मी तुम्हाला सांगितलं. याचा अर्थ असा होत नाही की आपण दुर्गा सप्तशती पाठ करायचीच नाही, ते आपल्याला करायचे आहेत, पण अगदी तुम्हाला शक्यच होत नाही त्यावेळेस तुम्ही सिध्द कुंजीका स्तोत्र हे सगळ्यात प्रभावी स्तोत्र आहे आणि या स्तोत्रामुळे तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचंच फळ मिळणार आहे, लक्षात घ्या. म्हणून हे स्तोत्र आपल्याला रोज 11 वेळेस म्हणायचं आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.